मी इयत्ता चौथीचे विद्यार्थी आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोल्ही. एक नाटक सादर करीत आहोत. नाटकाचे नाव बोलणारी नदी.
नमस्कार, मी आहे लीला. नमस्कार, मी आहे लीलाची बहीण लीला. नमस्कार, मी आहे लीलाची आई. नमस्कार, मी आहे लीलाची माई. नमस्कार, मी आहे गोळ्यावाला. नमस्कार, मी आहे लीलाचा मामा भोला मामा.
एके दिवशी लीलाला बर्फाचा गोळा खावासा वाटला.
ताई, मी बर्फाचा गोळा खाऊ का ग? नको खाऊ. आई, मी बर्फाचा गोळा खाऊ का ग? नको खाऊ. माई, मी बर्फाचा गोळा खाऊ का ग? लीला ग लीला, नको खाऊ गोळा, दुखेल तुझा गळा, सगळं पाणी होईल नाकात गोळा. आता काय करावे बरे?
लीला नदीकडे गेली.
नदी ग नदी, पण नदी बोलणार कशी? बोल ग लीला. नदी ग नदी, मला खायचाय गोळा, पण ताई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ. मग खा की, पळत जा, पटकन खा.
लीला गोळावाल्याकडे गेली.
गोळा घ्या गोळा, गोळा घ्या गोळा, गोळा घ्या गोळा, गोळा घ्या गोळा.
घे बाळा. लीला गोळा घेऊन परत आली. एके दिवशी लीलाला आला कंटाळा. तिला वाटले बुडवावी शाळा.
ताई, मी शाळा बुडवू का ग? नको बुडू. आई, मी शाळा बुडवू का ग? नको बुडू. माई, मी शाळा बुडवू का ग? लीला ग लीला, नको बुडू शाळा, शिकून सवरून होशील माझ्या बाळा. आता काय करावे बरे?
लीला नदीकडे गेली.
नदी ग नदी, पण नदी बोलणार कशी? बोल ग लीला. नदी ग नदी, मला आलाय कंटाळा, पण बुडवावी वाटते शाळा. पण ताई म्हणाली नको बुडू, आई म्हणाली नको बुडू, माई म्हणाली नको बुडू. मग लीलाला वाटते बुडवावी शाळा. मग बुडव की, बिनधास्त बुडव शाळा.
लीला शाळेला गेली नाही. दिवसभर वावरात खेळत बसली. संध्याकाळी घरी आली. एके दिवशी आला भोला. भोला म्हणजे लीलाचा मामा.
टिंग टॉंग.
आई माई मामा आला, मामा आला. काय खाऊ आणलंय मामा?
लीला गलीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणले बदामी पेढे सोळा.
बदामी पेढे ते पण सोळा. दर आई, आम्ही शाळेतून आल्यानंतर खाऊ. आई, आम्ही शाळेत चाललो, बाय. आई, आम्ही शाळेतून घरी आलो. आई, पेढे कुठे आहे? आई, आता एक पण पेढा नाही. अगं, असं कसं होईल? नीला आहे नीला.
आई, पेढे कुठे गेले?
कुठे गेले म्हणजे मीच खाल्ले. मी खाल्ल्या, नदीला दिल्या. मूर्ख कुठली तू, बदामी पेढे नदीत टाकले. हो, तू म्हणालीस ना पेढे खाऊ नकोस. मग मी माईला विचारले, माई म्हणाली पेढे खाऊ नकोस. मग मी नदीबाईला विचारले, नदीबाई म्हणाली नीला ग नीला, पेढे आहे सोळा, तू घ्या, मला दे आठ.
नीला, नदी तुझ्याशी बोलते?
हो, जशी लीलाला शाळा बुडवायला सांगते, गोळा खायला सांगते, हो की नाही ग लीला?
लीला आता चिडली. तिची खोडी तिच्यावर सुलाखली. तिने थोडा विचार केला आणि म्हणाली,
ताई, आई, माई, समजलं ग बाई, नदीशी बोलायला आता जाणार नाही.
माई हसत कपाटाकडे गेली.
नीला नीला, घ्या एक एक पेढा. जा. पेढा मिळाला, पेढा मिळाला. बोलायला लावणार का? धन्यवाद.